नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Think Like Guru या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ असणार आहे, आपल्याला जी सर्वात जास्त लाईव्हमध्ये रिक्वेस्ट आलेली होती, न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय यांनी जी पोस्ट दिलेल्या आहेत त्यापैकी एक पोस्ट आहे वरिष्ठ आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक. तर याचा जो syllabus दिलेला आहे तो डिस्कस करावा असं भरपूर विद्यार्थ्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केलेली होती आणि कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आपल्याला करता येईल जेणेकरून ही जी पोस्ट आहे तिच्यात मॅक्झिमम मार्क्स आपल्याला कव्हर करता येतील. कारण की यांच्या ॲडमध्ये त्यांनी एवढा syllabus जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला नाही आणि मुख्यतः जो टेक्निकलचा syllabus आहे त्याबद्दल जास्त इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली नाही. परंतु जर तुम्ही ह्या पोस्टसाठी विचार करायला गेले तर भरपूर असे अदर स्टेट असतात ज्याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी पेपर हे होत असतात आणि त्याच्यावरून आपण एक सिलेबसचा ॲनालिसिस घेऊन आलेलो आहोत की तांत्रिक अभ्यासक्रम नेमका तुम्हाला काय वाचायचा आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर चला आपण पाहूया की ह्या ज्या पोस्ट होत्या त्या नेमक्या कशा होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन पोस्टसाठी मेजरली अप्लाय केलेला आहे. सर्वात जास्त विद्यार्थी दोन पोस्टसाठी इलिजिबल होते आणि त्याच्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. पहिली जी पोस्ट होती ती चौथ्या नंबरवर होती, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, जी गट क ची पोस्ट होती, ज्याच्यामध्ये तुमचा जो ग्रेड पे होता 25,500 ते 81,100 होता. ओके, आणि या पोस्टसाठी जे विद्यार्थी इलिजिबल आहेत, जे लोक फॉर्म भरू शकत होते ते म्हणजे ज्यांनी 12वी केलेलं आहे, 12वी केलेले जे स्टुडंट आहेत आणि मेजरली सायन्समधून 12वी ज्यांनी केलेलं आहे ते सर्व या पोस्टसाठी इलिजिबल होते. नंतर जी 6 नंबरची पोस्ट होती त्याच्यामध्ये कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, त्याचा ग्रेड पे S7 होता आणि त्याच्यामध्ये जे 10वी केलेले आहेत, 10th स्टँडर्डचे विद्यार्थी ज्यांचं 10वीमध्ये विज्ञान होतं, जनरली सर्वांचं विज्ञान असणार आहे, तर ते सर्व विद्यार्थी या पोस्टसाठी इलिजिबल होते. आणि आपल्या आरोग्यसेवकच्या पेपरामध्ये हीच इलिजिबिलिटी दिलेली होती आणि भरपूर लोकांनी या पोस्टसाठी अप्लाय केलेलं होतं. यांचा syllabus नेमका काय आहे, त्यांनी काय दिलेलं आहे आणि आपल्याला कोणते चॅप्टर पाहायचे आहेत त्याबद्दल आपण पुढे डिस्कस करणारच आहोत. तर आपली पहिली जी पोस्ट आहे ती म्हणजे तुमची वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क. ओके, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मराठी दिलेलं आहे. मराठीमध्ये काय काय होतं, व्याकरण, सोपी सोपी वाक्यरचना, नेहमीचे जे जनरल तुमचं मराठी ग्रामर आहे ते इथं विचारलं जाणार आहे. दर्जा त्याचा तुमचा 10वी 12वीचा दर्जा, इथं 12वीचा दर्जा त्याच्यात असणार आहे. याच्याबद्दल जास्त मी डिस्कस करणार नाही, कारण की मराठीबद्दल तुम्ही ऑलरेडी TCS आणि IBPSचे पेपर दिले तर कशा पद्धतीने मराठी विचारतील याबद्दल आपण काही डिस्कस करणार नाहीत. इंग्लिशमध्ये सुद्धा स्पेलिंग, व्याकरण, जी वाक्यरचना वगैरे असणार आहे, सेम syllabus इथं सुद्धा आहे. सामान्य ज्ञानबद्दलही आपण इथं डिस्कस करणार नाही. सामान्य ज्ञानमध्ये जे करंट अफेअर आहेत, वेगवेगळे साहित्य आहेत, बुक वगैरे जे आहेत, या सर्वांचा समावेश इथं करण्यात आलेला आहे. मेजर पार्ट इथं आहे की जो तुमचा टेक्निकलचा सिलेबस आहे त्याच्यात 40 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि मार्क्स असणार आहेत 80. तर हा जो पार्ट आहे याच्यात नेमक्या कोणत्या लेवलला ते प्रश्न विचारणार आहेत, तर जो तुमचा वरिष्ठचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये इयत्ता 12वीच्या दर्जाच्या समान त्यांनी विज्ञानमधलं विचारणार आहेत. फक्त एवढी लाईन देऊन दिली, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन झालं की नेमकं या पेपरामध्ये कसे प्रश्न विचारले जातील. ओके, त्याच पद्धतीने हा झाला वरिष्ठचा. कनिष्ठमध्ये काय केलं, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकमध्ये सुद्धा टेक्निकल 40 प्रश्न येणार आहेत आणि 80 मार्काचे टेक्निकल प्रश्न येणार आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा जे दहावीपर्यंत जे सायन्स आहे, दहावीपर्यंत बोललेलं आहे, दहावीचं विचारलेलं नाही. दहावीपर्यंत म्हणजे 8वी 9वी 10वी तुम्हाला कव्हर करणं गरजेचं असणार आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. ओके, तर आपण कोणत्या पॉईंटवर जास्त फोकस करायला पाहिजे ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये पाहूया. ओके, तर भरपूर अदर स्टेट होते, बाहेरील जे स्टेट आहेत त्याच्यामध्ये हे जे प्रयोगशाळा सहाय्यक असतात त्यांचे एक्झाम होत असतात आणि त्यांच्या PDFवरून आपण हा सिलेबस काढलेला आहे किंवा त्यांच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनवरून आपण हा सिलेबस काढलेला आहे, कारण की तिकडे त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं असतं, इथं ह्या ॲडमध्ये डिटेलमध्ये दिलेलं नाही. तर आता पहिला जो मुद्दा पाहायचा आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक जो दहावीच्या बेसिसवर आहे त्याच्यातले कोणते चॅप्टर तुम्हाला करणं गरजेचं आहे. पहिलं जे चॅप्टर आहे मूलद्रव्यांचे वर्गीकरण, जे आपण इयत्ता दहावीमध्ये शिकलेलो होतो, मूलद्रव्यांचे वर्गीकरण आपण शिकलेलो होतो. तर मूलद्रव्यांचं वर्गीकरण हे चॅप्टर इथं मेजर रोल प्ले करणार आहे. जसं तुमचं आरोग्य सेवकच्या पेपरला मेजर रोल प्ले केलं त्याच पद्धतीने मूलद्रव्यांचं वर्गीकरण तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही बारावीमध्ये पुस्तकं पाहिले ज्याचा सिलेबस हा बारावीला लागून आहे, म्हणजे वरिष्ठाचा जो सिलेबस आहे तो बारावीला लागून आहे, तर बारावीमध्ये तुम्हाला वेगवेगळे पी ब्लॉक आणि एस ब्लॉकची मूलद्रव्य असा डायरेक्ट चॅप्टर दिलेला आहे, तर ते चॅप्टरवरून तुम्हाला प्रश्न विचारण्याची संभाव्यता जास्त असेल. ओके, फक्त एक डिफरन्स असणार आहे, जे दहावीच्या लेवलला ते प्रश्न विचारतील ते मीडियम स्वरूपाचे असतील आणि जे बारावीच्या बेसिसला ते प्रश्न विचारतील ते थोडेसे टफ स्वरूपाचे असतील, म्हणजे त्यांना टॅकल जर करायचं असेल तर थोडा तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज यूज करावं लागेल. नंतर त्यांच्याच सिलेबसमध्ये दिलेलं आहे गतीचे नियम, ऊर्जा आणि कार्य, हे सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. ओके, दोघींना म्हणजे जे दहावी बेसिसवर भरलेले त्यांना सुद्धा आणि ज्यांनी बारावी बेसिसवर भरलेले त्यांना सुद्धा. आता याच्यानंतर मी आता हे जे टॉपिक दिलेत ते मी दहावीच्या बेसिसवर सांगतोय, याचा अर्थ बारावीवाल्यांनी स्किप करायचे का, तर नाही, बारावीवाल्यांना हे चॅप्टर करणेच आहे.
एक्स्ट्रा काही ॲड करायचं असेल तर ते मी तुम्हाला लास्टला सांगूनच देईल. ओके, नंतर एकके आणि मोजमाप, युनिट अँड मेजरमेंट. छोटे छोटे युनिट असतात, ते असं प्रश्न विचारू शकतात की ऊर्जाचं युनिट काय आहे, ओके, कशाचं युनिट सेम असतं, कशाचं युनिट डिफरंट असतं, हे दहावी लेवलला ते विचारतील. ऊर्जेचं विचारतील, त्याच्यानंतर सरफेस टेन्शनचं विचारतील. सरफेस टेन्शन हा 12वीच्या पार्टमध्ये येईल, परंतु हा जो पार्ट आहे तो तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यांच्या ज्या सिलेबस असतात, जी गाईडलाईन असते त्याच्यामध्ये या टॉपिकवर सुद्धा MCQ विचारले जातात. गुरुत्वाकर्षण, आता गुरुत्वाकर्षणबद्दल बोलायचं झालं तर माझ्यापेक्षा आता तुम्हालाच गुरुत्वाकर्षणबद्दल जास्त माहीत आहे. ज्याला गुरुत्वाकर्षण येत नाही, जे विद्यार्थी नवीन आहेत, तुम्ही एकदा आरोग्य सेवकची आपली तांत्रिकची सिरीज आहे तिला फॉलो करा, त्याच्यामध्ये मी गुरुत्वाकर्षणसुद्धा शिकवलेलं आहे. नंतर कार्बनी संयुगे, पुन्हा एकदा आपलं दहावीचं एक चॅप्टर होतं कार्बनी संयुगे, हे सुद्धा आपण त्या सिरीजमध्ये घेतलेलं आहे, तर ते सुद्धा विचारण्याची संभाव्यता सर्वात जास्त असेल. आणि जो इथेनॉलचा पार्ट असेल किंवा IUPAC name आहेत, IUPAC नेमबद्दल इथं तुम्हाला प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत आणि इथेनॉलबद्दल सुद्धा चान्सेस आहेत. ओके, नंतर कार्बनी संयुगांमध्ये तुम्हाला ते इथेनॉल, प्रोपेनॉल ते IUPAC name झालेच, परंतु अजून काय ॲड करतील ते, तर याच्यामध्ये त्यांचा यूज काय होतो, जसं इथेनचा यूज काय होईल, मिथेनचा यूज काय होईल, वेगवेगळे यूज जे असतील ते तिथं ॲड करण्याचा प्रयत्न करतील. नंतर पेशी आणि पेशी विभाजन. आता आपलं दहावीच्या पुस्तकामध्ये पेशी विभाजन दिलेलं आहे, जे मायटोसिस आणि मिओसिसचा टॉपिक होता तो दिलेला आहे. हा जो पेशीचा पार्ट आहे त्याचं लेक्चर आपण घेतलेलं आहे, त्याला एकदा पाहून घ्या, त्याच्यावरूनच डायरेक्ट तुम्हाला प्रश्न येणार आहेत. कशामध्ये येतील प्रश्न, तर जो दहावी बेसिसला कनिष्ठचा सिलेबस आहे त्याच्यामध्ये पेशीबद्दल प्रश्न 100% येतो, कुठून नाही कुठून उचलून ते पेशीमधलं विचारत असतात. तुम्हाला दहावीमधलं सजीवातील जीवनक्रिया हे चॅप्टर करणं गरजेचं ठरेल. ओके, नंतर सातवा जो टॉपिक आहे प्रजनन. प्रजननमध्ये त्यांनी लैंगिक आणि अलैंगिक प्रजनन याबद्दल इन्फॉर्मेशन त्यांच्या PDFमध्ये दिलेली होती. म्हणजे बाहेरचा जो सिलेबस असतो त्याच्यामध्ये लैंगिक आणि अलैंगिक प्रजननबद्दल ते बोलत असतात. याच्यामध्ये जे अलैंगिक प्रजनन आहे ते आपल्या दहावीच्या पुस्तकांमध्ये सजीवातील जीवनक्रियामध्ये दिलेलंच आहे, परंतु जे प्लांटमधलं जे वनस्पती आहेत, वनस्पतीमधलं जे प्रजनन होणार आहे ते सुद्धा दहावीच्या पुस्तकात दिलेलं आहे आणि यांनी त्यांच्या सिलेबसमध्ये सुद्धा इन्क्लूड केलेलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला करणं गरजेचंच ठरेल. ओके, नंतर जैवतंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञानबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस तुम्हाला असणार आहेत, कारण की हे सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जैवतंत्रज्ञानचं या पोस्टसाठी लागेल. DNA, आता DNAचा अभ्यास तुम्हाला जास्त डीपली करावा लागेल, कारण की ही जी ब्रांच आहे, ही फॉरेन्सिकची जी ब्रांच आहे त्याच्यामध्ये DNAला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर DNAबद्दल प्रश्न विचारण्याचे चान्सेस सर्वात जास्त असतील.
पर्यावरणीय व्यवस्थापनमध्ये पर्यावरणीय व्यवस्थापनचा पॉईंटसुद्धा त्यांनी त्यांच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेला होता. हा सुद्धा तुम्हाला दहावीला पाहायला भेटेल. मी आता दहावीचे कोणकोणते पॉईंट तुम्हाला करायचे आहेत, जैवतंत्रज्ञान हा सुद्धा दहावीचा पॉईंट आहे, जे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या दहावीच्या पुस्तकात दिलेला आहे. सजीवातील जीवन प्रक्रिया हा सुद्धा दहावीच्या बोर्डमध्ये दिलेला आहे. सजीवातील जीवन प्रक्रिया 1 आणि 2 म्हणून आपण हे दोघी दहावीच्या पुस्तकात दिलेले आहे. कार्बनी संयुगेसुद्धा दहावीच्या पुस्तकात आहे. गुरुत्वाकर्षणसुद्धा दहावीच्या पुस्तकात आहे. ओके, गतीचे नियम आणि ऊर्जा कार्य कोणत्या पुस्तकात आहे मी तुम्हाला पुढे सांगतोच. नंतर प्रदूषणबद्दल सुद्धा त्यांनी डिटेल सिलेबसमध्ये सांगितलेलं होतं. जे बाहेरच्या बोर्डचे त्याच्याबद्दलच बोलतोय, यांनी तर काही एवढं एक्सप्लेन केलेलं नाही, परंतु मी 4-5 ॲडव्हर्टाइजमेंट पाहिल्या ज्याच्या लॅब असिस्टंटच्या किंवा लॅबोरेटरी जे तुमचे सहाय्यक आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक आहेत, त्याच्या ॲड पाहिल्या आणि त्यांच्यामध्ये हा जो सिलेबस होता तो सर्वत्र कॉमन होता. आणि तुमची जी एक्झाम घेतली जाणार आहे ती इंडिया लेवलला ती कंपनी एक्झाम घेते, त्याच्यामुळे हे जे चॅप्टर आहेत ते महत्त्वाचे तुम्हाला ठरणार आहेत. नंतर ग्लोबल वॉर्मिंगवर सुद्धा तुम्हाला प्रश्न पाहायला भेटतील. हरितगृह परिणाम याच्यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतील. आता जो 14वा पॉईंट आहे, ज्यांनी आरोग्य सेवकचा अभ्यास केलेला होता त्यांच्यासाठी हा जो पॉईंट आहे तो थोडासा डिफरंट ठरणार आहे. तुम्हाला थोडी एक्स्ट्रा मेहनत त्याच्यात करावी लागणार आहे. जसं मानवी पचन संस्था झालं, तर आपण आरोग्य सेवकला या गोष्टी शिकलेलो नव्हतो. उत्सर्जन संस्था होती ती सुद्धा आपण शिकलेलो नव्हतो. श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, स्नायू जी संस्था आहे, हाडांचे स्वरूपण आणि मेंदूचे कार्य, ह्या सर्व पॉईंट आपण शिकलेलो नव्हतो. तुमच्या अभ्यासामध्ये हे सर्व पॉईंट तुम्हाला ॲड करावे लागणार आहेत. ओके, कारण की तिथं सुद्धा इन्क्लुजन आहे आणि हे सर्व जे टॉपिक आहे दहावीच्या बेसिसवर विचारले जातात, म्हणजे दहावीच्या खालच्या लेवलमध्ये हे तुम्हाला शिकवले जातात, म्हणून याच्यावर प्रश्न विचारण्याची जी संभाव्यता आहे ती जास्त होऊन जाईल. ओके, नंतर मानवी उत्क्रांती हा सुद्धा पॉईंट त्यांनी त्यांच्या सिलेबसमध्ये दिलेला होता आणि हा आपला दहावीचा जो सायन्सचा पार्ट 2 आहे त्याचं पहिलं जे लेक्चर होतं ना ते मानवी उत्क्रांती होतं, तर ते तुम्हाला करावं लागेल. प्राण्यांचं वर्गीकरण आपल्या सर्वांचा आवडता टॉपिक आहे. आपल्या चॅनलवर आपण पूर्ण प्राण्यांचं वर्गीकरण एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे विथ MCQ. तर प्राण्यांचं वर्गीकरण सुद्धा त्यांनी इन्क्लुजन केलेलं होतं. आता इथं या सिलेबसमध्ये सुद्धा तुम्हाला प्राण्यांचं वर्गीकरण पाहायला भेटेल. ओके, 17वा जो टॉपिक आहे DNA finger printing. आता हा जो टॉपिक आहे तुमच्या दहावीच्या पुस्तकापर्यंत तुम्हाला भेटणार नाही. DNA finger printing तुम्हाला एक तर यूट्यूबवरून करावं लागेल, एक तर तुम्हाला विकिपीडियाचा वापर करून DNA finger printing याच्याबद्दल इन्फॉर्मेशन काढावे लागेल. आता हा टॉपिक कोणत्याच सिलेबसमध्ये इन्क्लूड नाही, परंतु 2 लॅब असिस्टंटचे मी असे पेपर पाहिलेले होते ज्याच्यामध्ये DNA finger प्रिंटिंगचे MCQ त्यांनी विचारलेले होते. तर DNA finger प्रिंटिंगचे जर 2 MCQ जरी तुम्हाला पेपरात आले तर तो तुम्हाला ॲडव्हान्टेजेस ठरेल बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा पुढे जाण्यासाठी. म्हणून DNA finger printing हा पॉईंट तुम्हाला करणं गरजेचं आहे.
नंतर 18वा जो आहे वेगवेगळ्या प्रकारचे आजार. आता वेगवेगळ्या प्रकारचे आजार याच्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवर एक लेक्चर आहे, जे आजार आणि आजारांचे MCQ आपण त्याच्यात डिस्कस केलेले आहेत आणि वेगवेगळे आजार कशाद्वारे पसरतात आणि त्यांच्यावर कशा पद्धतीने इलाज केला जातो, तर अशा टाईपचा प्रश्न तुम्हाला तुमच्या या पेपरमध्ये पाहायला भेटेल. जरी तुमचं जी पोस्ट आहे लॅब असिस्टंट त्याला थोडाफार रिलेट असेल, परंतु सिलेबसमध्ये हा दिलेला आहे. जसं एम्सने लॅब असिस्टंटची एक्झाम काढलेली होती त्याच्यामध्ये दिलेलं होतं, तामिळनाडू पब्लिक सर्व्हिस कमिशनने काढलेली होती त्याच्यामध्ये दिलेलं होतं, त्याच्यानंतर बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशन होती. तर हे सर्व पॉईंट त्यांनी कॉमनली दिलेले होते आणि त्यांना मी इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे असं नाही की काही पॉईंट उचलले आणि टाकून दिले, याच्यावर प्रश्न त्यांनी लॅब असिस्टंटला विचारलेले आहेत आणि ती तुमच्या पोस्टसाठी महत्त्वाची ठरणार आहे. ओके, नंतर आता हा 19वा पॉईंट आहे संगणकचे प्रश्न. संगणकचे प्रश्न असे का, तर तुम्हाला संगणकाबद्दल बेसिक नॉलेज पाहिजे, त्याच्यामुळे संगणकावरचे प्रश्न हे या लॅब असिस्टंटला विचारले जातात, कारण की तुमचं वर्किंग जे आहे ते जनरली संगणकावर थोडंसं जास्त इम्पॅक्ट पडेल, म्हणून संगणकावरचे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटू शकतात. याच्याबद्दल मला गॅरंटी नाही की विचारतील का नाही, परंतु आपण नेहमी एक क्रिटिकल स्टेजबद्दल जर विचार केला तर संगणकावरचे प्रश्न हे विचारले जातात, जाऊ शकतात. लॅब असिस्टंटला एक दोन शिफ्टला मी पाहिलेले होते, तसंच काही टेस्ट सिरीज ज्या होत्या त्यांच्यामध्ये सुद्धा संगणकावरचे प्रश्न इन्क्लूड केलेले होते. संगणकावरचे प्रश्न कसे असतात, कॉपीचा शॉर्टकट की काय, विंडोज काय असते, त्याच्यानंतर इनपुट डिव्हाइस कोणते, आउटपुट डिव्हाइस कोणते, त्याच्यानंतर एक बीट म्हणजे काय, एक बाईट म्हणजे काय, या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी, म्हणून संगणकावरचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. आता 20वा जो आहे टॉपिक प्रकाशाचे अपवर्तन आणि परावर्तन, हा सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की तुम्ही जेव्हा लॅब असिस्टंटमध्ये वर्क करतात त्याच्यात भरपूर असे उपकरणं आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रकाश हा पॉईंट महत्त्वाचा ठरतो, म्हणून त्यांनी त्यांच्या सिलेबसमध्ये प्रकाशाचे अपवर्तन आणि परावर्तन यांना इन्क्लूड केलेले आहे. ज्यांचं 12वी बेसिक आहे, म्हणजे ज्या पोस्टसाठी 12वीची लेवल आहे, तर तुम्हाला इथं एक हायेस्ट लेवलला जाऊन अभ्यास करावा लागेल, कारण की प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन 9वी आणि 10वी लेवलला एका लेवलला ठीक आहे, परंतु ते जेव्हा 12वीला जातं तेव्हा तुम्हाला पाहायला भेटतं. जर तुम्ही 12वीचा अभ्यास केलेला असेल तर wave theory of light, wave theory राहते, त्याच्यानंतर ड्युएल नेचर ऑफ लाईट, लाईटचं ड्युएल नेचर असतं, न्यूटनची कर्पुस्कल थेरी असते, ओके, मॅक्सवेलची थेरी असते, नंतर डिफ्रॅक्शन असतं. तर या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला थोडंफार माहिती पाहिजे आणि त्याचा यूजबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, नंतर 21वा पार्ट आहे इलेक्ट्रिकल बेसिक पार्ट. आता दहावीमध्येच तुम्हाला आता आपण शिकलेलो होतो, जे आरोग्यसेवकला काय शिकलो, आरोग्यसेवकला आपण हीट जी ऊर्जा होती म्हणजे करंट, इलेक्ट्रिसिटी, व्होल्टेज या कन्सेप्ट आपण बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत शिकलेलो होतो. त्याच बेसिक पार्ट तुम्हाला इथं विचारतील. न्यूमेरिकलचं इन्क्लुजन जास्त करणार नाही. जसं आरोग्यसेवकला 4 ते 5 न्यूमेरिकल टाकून दिलेले होते, इथं जे न्यूमेरिकलची जी इंटेन्सिटी असेल ती कमी असेल. जास्त डीपली तुमचं जो न्यूमेरिकलचा पार्ट आहे तो विचारला जाणार नाही. 22वा पार्ट आहे भिंग आणि उपयोग. भिंगांबद्दल जर सांगायचं झालं तर भिंगांबद्दल तुम्हाला प्रयोगशाळेमध्ये सर्वात जास्त भिंगांचे जे वेगवेगळे सूक्ष्मदर्शक असतात त्यांचा वापर होतो, म्हणून भिंग हा पार्टसुद्धा विचारला जाऊ शकतो. आरोग्यसेवकला तुम्हाला भिंगांवरचे न्यूमेरिकल भरपूर विचारले होते, इथं यूज विचारतील, काच आणि भिंग यांचे यूज विचारण्याची शक्यता जास्त असेल. तर हे जे पॉईंट आहेत एवढे जरी तुम्ही करून गेले तर टेक्निकलमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क्स भेटतील. ओके, आता यांचा बेसिक सोर्स कोणता, की बेसिक सोर्स काय आहे की ज्याच्यामधून तुम्ही अभ्यास करू शकतात. ओके, आता हे जे खालची ही पहिली इमेज आहे तुमची आणि ही तुमची दुसरी इमेज आहे, हे सर्व आरोग्य सेवकवाल्यांना माहिती आहे की हे कुठं शिकवलेलं आहे. आपलीच आरोग्य सेवकची एक प्लेलिस्ट आहे, कमीत कमी 70 ते 80 लेक्चर असतील, ते सर्व विज्ञानाला डेडिकेटेड आहेत. तर जे नवीन विद्यार्थी आहेत तुम्ही ती पूर्ण सिरीज पहा, तुमचं सायन्स कंप्लीट होऊन जाईल. नंतर जे आरोग्य सेवकचे आहेत, जुने विद्यार्थी आहेत, त्यांनी आता काय करायचं, त्यांनी हे सर्व पॉईंट जे आहेत जे मी तुम्हाला आता सांगितले ते तर करायचेच आहेत, परंतु अजून या दोन गोष्टींचा समावेश त्यांना करायचा आहे. हे तुमचं आठवीचं पुस्तक झालं, आठवी विज्ञानचं, आणि हे झालं तुमचं नववी विज्ञानचं. ओके, मग आता मी जो सिलेबस सांगितला त्याच्यामध्ये गतीचे नियम होतं का, तर गतीचे नियम तुम्हाला विचारले जातील. कार्य आणि ऊर्जा होतं का, तर कार्य आणि ऊर्जा तुम्हाला विचारली जाईल. धारा विद्युत, आता धारा विद्युत जी आहे ती तुमची दहावीमध्ये जो तुमचा एक चॅप्टर होता, काय होतं, विद्युत धारेचे परिणाम, याचा बेसिक पार्ट आहे तुमचा धारा विद्युत, तर तो तुमचा तिथं लिंक होऊन जाईल. नंतर आम्ल आणि आम्लारी आणि क्षार हा टॉपिकसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता दहावीमध्ये तुम्ही काय शिकलेले होते, तुम्ही शिकलेले होते प्राण्यांचे वर्गीकरण, आणि नववीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल वनस्पतीचे वर्गीकरण विचारलेले आहे. वनस्पती वर्गीकरणमध्ये इंटेन्सिटी कमी असेल, जास्तीत जास्त इंटेन्सिटी प्रश्न विचारायची प्राण्यांच्या वर्गीकरणावरील, म्हणजे जास्तीत पण नाही, 1 ते 2 प्रश्न प्राण्यांच्या वर्गीकरणावर पाहायला भेटतील. ओके, पर्यावरणीय व्यवस्थापन आपण दहावीमध्ये सुद्धा कव्हर केलेला होता आणि इथं नववीमध्ये सुद्धा तुम्हाला पर्यावरणीय व्यवस्थापन पाहायला भेटेल. प्रकाशाचे परावर्तन आणि अपवर्तन याबद्दल आपण दहावीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. प्रकाशाचे परावर्तन इथं सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल.
नंतर इथं आहे सजीवातील जीवन प्रक्रिया, इथं सुद्धा आहे आणि दहावीमध्ये सुद्धा आहे. दहावीचं बी कंप्लीट असेल आणि हेही कंप्लीट असेल तर तुम्हाला पेपर इझिली टॅकल होऊन जाईल. नंतर अनुवांशिकता आणि परिवर्तन हा आपल्याला दहावीमध्ये सुद्धा आहे, अनुवांशिकता आणि उत्क्रांती. आणि इथं तुम्हाला 15वं आणि 16वं जे चॅप्टर आहे ते सुद्धा पाहायला भेटेल. जैवतंत्रज्ञानाची ओळख इथं त्यांनी फक्त ओळख करून दिलेली आहे, परंतु आपण इथं जैवतंत्रज्ञानाबद्दल थोडंसं डीपली आपण दहावीमध्ये पाहिलेलं आहे, तर हे चॅप्टर तुम्हाला करणं गरजेचं आहे. इथं आल्यानंतर सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण हा टॉपिक तुम्हाला करायचा आहे. पहिला जो आहे सजीवसृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. रोग या टॉपिकमध्ये तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे, कोणता रोग आहे, त्याच्यानंतर त्याचं प्रसाराचं माध्यम आणि त्याला प्रतिबंधक उपाय. तर तो जो तक्ता आहे त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतील. बलदाब जाऊ द्या, बलदाबबद्दल काही एवढं जास्त इम्पॉर्टंट नाही. धारा विद्युत आणि चुंबकत्व हा करायचा आहे, अणुचं अंतरंग करायचं आहे, धातू आणि अधातू करायचा आहे. प्रदूषण, जसं मी बोललो की प्रदूषण त्यांनी त्यांच्या ह्याच्यात इन्क्लूड केलेलं होतं, आपल्या स्टेट बोर्डमध्ये सुद्धा प्रदूषण दिलेलं आहे, म्हणजे डायरेक्ट लिंक तुमची होऊन जाते. आपत्ती व्यवस्थापन नाही, आपत्ती व्यवस्थापनबद्दल तर नाहीच. पेशी व पेशी अंगक हे मी तुम्हाला लेक्चरसुद्धा घेतलेलं आहे, लेक्चर पाहून तुम्ही हे जे चॅप्टर आहे ते करू शकतात. मानवी शरीर आणि इंद्रिय संस्था हे तुम्हाला करायचं आहे. रासायनिक बदल व रासायनिक बंध हे तुम्हाला करायचं आहे. उष्णतेबद्दल आपण ऑलरेडी केलेलं आहे, म्हणजे उष्णताबद्दल सुद्धा करून घ्या. तुमच्या जरी सिलेबसमध्ये दिलेला नसेल परंतु उष्णता ऑलरेडी केलेले तर एक चॅप्टर ॲड करून काही तुम्हाला टेन्शन नसावं. नंतर प्रकाशाचे परावर्तन, परिसंस्था, तर हे चॅप्टर करणं आहे. आता एक लिंक आपली तुटते, कोणती तुटते सायन्समध्ये, ती म्हणजे तुमचं साऊंड या चॅप्टरवर, ध्वनी आणि ध्वनीचा अभ्यास. साऊंड जे चॅप्टर आहे, ज्यांच्या पोस्टला 12वी आहे, 12वी विज्ञान दिलेलं आहे, त्यांच्यासाठी साऊंड जे चॅप्टर असणार आहे दोघी साईडला ते कंपल्सरी असणार आहे. साऊंड जे चॅप्टर असेल ते कंपल्सरी असेल, कारण की 11वी आणि 12वीला साऊंडचे मोठे मोठे चॅप्टर दिलेले आहेत, तर तुम्हाला साऊंड करावंच लागेल. ठीक आहे. आता हे झालं तुमचं कनिष्ठसाठी. वरिष्ठसाठी काय असेल, एवढे सर्व चॅप्टर केल्यानंतर त्या चॅप्टरमध्ये ॲडव्हान्स लेवलला जाणं म्हणजे वरिष्ठचा सिलेबस असेल. ओके, थोडेसे अवघड प्रश्न विचारतील. आणि काही चॅप्टर असतील ते 11वी 12वीचे, जसं तुमचं एक झालं थर्मोडायनामिक्स हे चॅप्टर तुम्हाला इन्क्लूड होईल. ओके, त्याच्यानंतर अजून एक चॅप्टर इन्क्लूड होईल ते म्हणजे तुमचं मॅग्नेटिझम. त्याच्यानंतर अजून एक तुमचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स, हे सर्व जे चॅप्टर आहेत ते तुम्हाला 12वीच्या आणि 11वीच्या पुस्तकात पाहायला भेटेल. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, त्याच्यानंतर अजून एक चॅप्टर इन्क्लूड तुमचं होईल, ती म्हणजे एक झालं ॲटॉमिक स्ट्रक्चर. ॲटॉमिक स्ट्रक्चरमध्ये तुम्ही जर 11वी 12वीच्या लेवलला गेले तर तिथं बोर नावाची थेरी असते, बोर्स थेरी. ओके, बोर्स थेरीनंतर तुम्हाला पाहायला भेटेल की क्वांटम जी थेरी आहे, क्वांटम थेरी असते, क्वांटम थेरी. त्याच्यानंतर डी ब्रोगली हायपोथेसिस, डी ब्रोगली जी हायपोथेसिस आहे त्याबद्दल असते. बॉन्डची जी थेरी असते, व्हॅलेन्स बॉन्डची जी थेरी आहे ते पाहायला भेटेल. तर थोडंसं डीपमध्ये तुम्हाला करावं लागेल. जर तुम्ही हे इकडं डीप म्हणजे इतकंही डीप नाही की तुम्हाला नीट आणि जेईच्या लेवलचे प्रश्न येतील, तुम्हाला याच्यावरचे बेसिक म्हणजे 12वीमधले बेसिकच प्रश्न येतील, परंतु तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्समेंटमध्ये जावं लागणार आहे. जर आपल्याकडे वेळ असता तर मी तुम्हाला याबद्दल पूर्ण एक्सप्लेनेशन करून दिले असतं की कशा पद्धतीने तुम्हाला हा पेपर टॅकल करायचा आहे. आणि पेपर जर 12वी लेवलचा असेल तर तो सोपाच येईल, फक्त तुम्हाला बेसिक नॉलेज त्या गोष्टींचं पाहिजे. जसं बोर्स थेरी का दिली गेलेली होती, थोडंसं रिझन माहीत राहिलं तरी तुम्हाला ते टॅकल होऊ शकतं. मागच्या वेळेस जसं एका पेपरामध्ये लॅब असिस्टंटसाठी थर्मोडायनामिक चॅप्टरवर विचारलं होतं, तर थर्मोडायनामिक ॲक्च्युअलमध्ये लई मोठं चॅप्टर आहे, इंजिनिअरिंगला एक मोठा सब्जेक्ट असतो, परंतु 12वीमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीने त्यांनी डीपमध्ये दिलेला आहे. प्रश्न विचारताना त्यांनी कशा पद्धतीचा प्रश्न विचारला की समजा आयसोकोरिक प्रोसेस म्हणजे काय असते, सोपं आहे, व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतो तर त्याला आयसोकोरिक प्रोसेस म्हणतात. तर या टाईपचे प्रश्न त्यांनी विचारले होते, पण तुम्हाला फक्त त्याच्याबद्दल बेसिक नॉलेज पाहिजे, प्रत्येक टर्मबद्दल थोडं थोडं बेसिक नॉलेज असणं गरजेचं होतं. ओके, नंतर जे मागचे जे होते ते सर्व करणंच आहे. आता इलेक्ट्रिकमध्ये इलेक्ट्रोस्टॅटिकसुद्धा तुम्हाला करावं लागेल. इलेक्ट्रोस्टॅटिक जनरली 8 ते 10 PDFमध्ये मला इलेक्ट्रोस्टॅटिक हा पार्ट जो होता तो कॉमन दिसलेला होता. युनिट आणि वेक्टर जेव्हा करत होते, युनिट जेव्हा करत होते म्हणजे युनिटचा अभ्यास 12वीवाले जेव्हा करतील तेव्हा त्यांना वेक्टर डायग्रामसुद्धा माहिती हवे. वेक्टर वगैरे राहतात ना, स्केलर क्वांटिटी, वेक्टर क्वांटिटी, याबद्दलसुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. तर या लेवलचा पेपर येणार आहे आणि जर तुम्ही इतके पॉईंट करून गेले तर बाकीच्यांपेक्षा तुम्हाला टेक्निकलमध्ये 30पेक्षा जास्त इझिली पडू शकतात. म्हणून हेच टॉपिक करा आणि याच्यावरच तुमचा पेपर जो आहे तो फिरणार आहे. नंतर एक जो मेन टॉपिक आहे जो तुम्हाला या पेपरामध्ये सर्वात जास्त कामात येईल तो राहणार आहे forensicscience. ओके, 2 मिनटं.
forensic science. तर हा जो फॉरेन्सिक सायन्स आहे, जरी तुमच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड नाही तरीसुद्धा दोन क्वेश्चन आपण याच्यावर एक्सपेक्ट करू शकतो. आणि दोन क्वेश्चन हे तुम्हाला वाटतील की आउट ऑफ सिलेबस आहेत, परंतु फक्त थोडंफार जर तुम्ही नॉलेज लावलं तर ते फॉरेन्सिक सायन्सवरचं सुटू शकतं. म्हणून फॉरेन्सिक सायन्स गुगलला सर्च करा, 40-50 प्रश्नांची प्रॅक्टिस करा, तरी ते फॉरेन्सिक सायन्स तुम्हाला जमेल. अशा टाईपचे ते प्रश्न तुम्हाला विचारतील. परंतु मी जे आत्ता सांगितले ते सर्व चॅप्टर तुम्हाला करणं गरजेचं आहे. 12वीचं पुस्तक जरी हाताळणार तुम्ही तर इतकंही डीपमध्ये जाऊ नका. जर तुम्ही त्या जास्त डीपमध्ये गेले तर तुम्हाला 2 वर्षसुद्धा अपूर्ण पडतील तो सिलेबस कंप्लीट करायला. नीट आणि जेईच्या लेवलला तुम्हाला जायचं नाही. तुम्हाला एक बेसिक लेवल, बेसिक अंडरस्टँडिंग त्या गोष्टीबद्दल माहिती हवी. जसं गुरुत्वाकर्षण आहे, गुरुत्वाकर्षण 10वीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. तिथून जर तुम्ही केलं आणि 12वी लेवलला जर गुरुत्वाकर्षण पाहिलं तर थोडाफारच फरक त्याच्यामध्ये तुम्हाला आढळतो, तो म्हणजे न्यूमेरिकलचा फरक पाहायला भेटतो. ओके, तर तुम्हाला 10वी 11वी एक बॅलन्स करून जाणं गरजेचं आहे. नवीन जे विद्यार्थी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आरोग्य सेवकची पूर्ण सिरीज पहा, त्याच्यामध्ये तुमचं 10वीचं नॉलेज आणि टेक्निकलचं नॉलेज पूर्ण कव्हर होऊन जाईल. बाकी जास्त गोष्टी सांगायची गरज नाही. अजून काही लागलं तर मी एक नवीन व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी एक्सप्लेन करून देईल. हे आपले विद्यार्थी जे होते, ज्यांनी फॉर्म भरलेला होता, ज्यांना कन्फ्युजन होतं, त्यांना पर्टिक्युलर पॉईंट देण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. जर काही अडचण आली तर मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जातो, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लेक्चर पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.